न्हावरे येथे श्रीपाद ज्वेलर्स कमलेश बुऱ्हाडे यांच्या माध्यमातून ग्राहकांना अमृतजलाचे वाटप. महाशिवरात्री हा योगायोग साधून ग्राहकांना अमृतजलाचे वाटप. प्रयागराजच्या शाही स्नानासाठी कमलेश शेठ बुऱ्हाडे आणि त्यांचे सहकारी गेले होते. 144 वर्षानंतर येणारा हा योग महत्त्वाचा होता. स्वतः अमृत स्नान करून आपल्या सर्व ग्राहक वर्गाला याचा लाभ व्हावा या उद्देशाने श्रीपाद ज्वेलर्सचे कमलेश शेठ बुऱ्हाडे यांचे कौतुकास्पद.
आज आपण या ठिकाणी श्रीपाद ज्वेलर्स उद्योग समूह या ठिकाणी आलेलो आहोत. तर श्रीपाद ज्वेलर्सचे प्रोपरायटर बोरावडे सर यांनी खऱ्या अर्थानं आज एक या ठिकाणी नवीन कल्पना या ठिकाणी त्यांना सुचली होती की महाकुंभ जल हे या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणाहून आणलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं ते त्यांना लोकांना या ठिकाणी किंवा जे कस्टमर असतील त्यांचे ग्राहक त्यांच्यासाठी त्यांनी या ठिकाणी देण्याची जो उपक्रम राबवला आहे तो या ठिकाणी एक स्तुत्य उपक्रम आहे असं अनेक ग्राहकांनी सांगितलं. तर खऱ्या अर्थानं आपण त्यांना हा उपक्रम का सुचला याविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार.
नमस्ते.
प्रयागराजला ज्या महाकुंभ होतो आहे त्या अमृतस्नानाचा योग सर्वांनाच येत नाही. तर आम्ही या ठिकाणी 5-6 दिवसापूर्वी जाऊन आलो प्रयागराजला. तर असं संकल्पना आली की बाबा आपण करतो आहे ही शाही स्नानाचा योग 144 वर्षानंतर आज पहिल्यांदा आलेला आहे. तर आम्हाला असं वाटलं की बाबा हा योग आम्ही आमच्या ग्राहकांनासुद्धा देऊ शकतो. त्या उद्देशाने कल्पना सुचली आणि तिथून आम्ही जल आणलं आणि आता आम्ही आमच्या प्रत्येक ग्राहकाला हा याचा योग आम्ही देतो आहे. सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा.
तर आज या ठिकाणी आपण हा जो अमृतशाही जल या ठिकाणी प्रयागराजवरून आणून वाटलेलं आहे किंवा आपल्या ग्राहकांना दिलेलं आहे, तर हा किंवा का तुम्हाला हे सुचलं आणि हे आज कुठला मुहूर्त किंवा काय याविषयी तुम्ही काय सांगाल?
आज या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने असं सांगू इच्छितो की हे अमृत जल आहे. प्रयागराजमध्ये हा 144 वर्षानंतर आलेला हा योग आहे आणि ह्या योगाचं मला आम्ही जसा लाभ घेतला तसं माझ्या सर्व ग्राहकांना याचा लाभ मिळावा ह्या उद्देशाने आवर्जून या ठिकाणी प्रयागराजहून आम्ही संगमावरचं जल या ठिकाणी भरून आणलेलं आहे. त्रिवेणी संगम ज्या ठिकाणी आहे त्या त्रिवेणी संगमावरचं या ठिकाणी जल आहे आणि ते मी माझा उद्देश आहे की माझ्या सर्व ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा उद्देश आहे. तरी मी माझ्या सर्व ग्राहकांना विनंती करतो, ही जल हे लिमिटेड आहे, तर सर्वांनी येऊन महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर हे सगळं माझ्याकडून घेऊन जावं आणि ह्या शाही स्नानाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
ज्या ज्या ग्राहकांना किंवा ज्यांची जाण्याची इच्छा असती त्या ठिकाणी परंतु त्यांना जाणं होत नाही, तर अशा ग्राहकांना तुमची मनापासून इच्छा आहे की त्यांनाही हे जल मिळावं आणि त्या जल मिळून त्यापासून त्यांनी शाही स्नान करावं, ही तुमची मनापासून इच्छा आहे.
बरोबर, 100% बरोबर.
ओके, thank you, धन्यवाद सर. आपण जे आज हा स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल निश्चितच आपलं या ठिकाणी Maharashtrachi Bhumi या चॅनलच्या वतीनं आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
धन्यवाद सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
विशाल थिटे.
तर आज या ठिकाणी श्रीपाद ज्वेलर्स या ठिकाणी यांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अतिशय मला इथे येऊन छान वाटलं की बाबा एवढ्या कष्टाने जाऊन महाकुंभ मेळाव्यात आज या महाकुंभ मेळाव्यात जाऊन अतिशय कष्टाने तिथले जल आणून आज सकाळधरून मी पाहतोय की बाटलीवर स्टिकर चिटकवणे हे सगळं कष्ट घेऊन आज जे लोकांपर्यंत यांनी आज हे केले, जल पोचवण्याचं जे उपक्रम हाती घेतला आहे, अतिशय छान वाटलं मला.
म्हणजे त्यांनी जो हा उपक्रम राबवला आहे, अगदी एकदम स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवला आहे.
एकच नंबर.
ओके, thank you, धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
दत्तात्रय राजाराम नलगे.
तर आज या ठिकाणी श्रीपाद ज्वेलर्स उद्योग समूह यांनी आज या ठिकाणी कमलेश बोराडे सरांनी या ठिकाणी हा उपक्रम राबवला आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूपच छान सर, तुम्ही मला जो प्रश्न विचारला त्याबद्दल. कारण हा महाकुंभ 2025 रोजी 144 वर्षांनी सादर करण्यात आलेला आहे. तर सर्व मराठी किंवा हिंदूचे अस्मितेचं हे भावनिक पर्व आहे. त्याबद्दल सांगायचं म्हटलं तर गंगा, यमुना, जमुना ह्या तीन नद्यांचा अमृत जल आहे. ज्यांना ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी श्रीपाद ज्वेलर यांनी आपले हे फुल फुलाची पाकळी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
तर या ठिकाणी जे हा महाकुंभ आहे 144 वर्षांनी होतो आहे, खऱ्या अर्थाने तुम्हाला पण त्यांच्याबरोबर जाण्याचा योगाला तुम्ही संगतीच होते, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुमचा तिथला अनुभव काय सांगाल आम्हाला?
हो, बरोबर आहे. हे तिथला अनुभव जर सांगायचं म्हटलं तर खूप खूप अडचणीतून आम्ही प्रयत्न करून पुढे गेलेलो आहे. कारण तिथं जाणं पण एवढं शक्य नव्हतं. ते आम्हाला इंडियन आर्मीचे खूप असे सहकार्य लाभले, त्यांच्या साहाय्याने आम्ही तिथपर्यंत पोहोचलो आणि त्रिवेणी संगमावरच आम्हाला स्नान VIPमध्ये स्नान करायचे योग आला.
स्नान करण्याचा योग आला.
त्याबद्दल आम्ही इंडियन आर्मीचे खूप आभारी आहोत.
म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हाला त्या ठिकाणी इंडियन आर्मी यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाण्याचा योग आला स्नान करण्याचा त्या ठिकाणी. आणि त्यानंतर श्रीपाद ज्वेलर्स हे कमलेश बोराडे सरांना ही कल्पना सुचली आणि खऱ्या अर्थाने ही कल्पना एक चांगली कल्पना त्यांना सुचली.
चांगली कल्पना आहे. आपल्या गोरगरीब जनतेपर्यंत हे जल पोचावं ही त्यांची भावना आहे.
म्हणजे जे त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत, ज्यांना जाणं शक्य होत नाही, परंतु त्यांची इच्छा आहे आणि हा योग असा 144 वर्षांनी येतो म्हणून त्यांना ही खऱ्या अर्थाने ही कल्पना सुचली आणि ती एक चांगली कल्पना आहे असं तुम्हाला म्हणायचं.
हो हो हो, बरोबर बरोबर.
ओके, धन्यवाद सर. या ठिकाणी तुम्ही आमच्या Maharashtrachi Bhumi या चॅनलला एक चांगली माहिती दिली, त्याबद्दल निश्चितच तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
रायबा बोरकर, माजी सरपंच कुरुळी.
तर आज या ठिकाणी श्रीपाद ज्वेलर्समध्ये या ठिकाणी महाकुंभ 2025 प्रयागराज अमृत शाही स्नान जल या ठिकाणी श्रीपाद ज्वेलर्स अँड कंपनी यांनी या ठिकाणी आपल्याला साठी आणलेला आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
खूप छान वाटलं. प्रथमतः मी त्यांना धन्यवाद देतो की आमच्यासारखे काही माणसं जाऊ शकले नाहीत. काहींना 200 किलोमीटरवरून, 150 किलोमीटरवरून परत माघारी यावं लागतं. ते तिथपर्यंत पोचले आणि जायला तर सगळेच जातात, म्हणजे जाऊन येतात, पण ही कल्पना सुचण्याचं प्रत्येकाच्या याच्यात नसते. त्यांना ही कल्पना सुचली की बाबा सगळे येऊ शकत नाही, आपण सगळ्यांना शाही स्नानाचं म्हणजे योग घडवून आणावा म्हणून त्यांनी हे पाणी आणून सकाळपासून दोघांनी म्हणजे कष्ट घेतलं आणि सगळ्यांना स्नान करण्याचा योग येतो. सगळ्यांनी म्हणजे याचा उपयोग करून घ्यावा व्यवस्थित.
म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी ते स्वतः जे महाकुंभ आहे किंवा प्रयागराज या ठिकाणी गेले आणि त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांनी स्वतः अगदी जर कोणाला जाता येत नसेल, म्हणजे त्या ठिकाणी सगळेच जातात असं नाही, परंतु ज्यांना जायचं आहे किंवा ज्यांची इच्छा आहे परंतु त्यांना तरीही जाणं होत नाही, तर त्यांच्यासाठी त्यांनी स्वतः त्या ठिकाणाहून हे शाही स्नान किंवा जल, अमृत जल याला म्हणायचं, म्हणजे ते घेऊन आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे ज्यांना जाणं होत नाही त्यांच्यासाठी हे ते घेऊन आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी हे जे कार्य किंवा हे जो उपक्रम या ठिकाणी आपल्या श्रीपाद ज्वेलर्सच्या माध्यमातून राबवला, खऱ्या अर्थानं तो एक कौतुकास्पद आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
खूप खूप कौतुकास्पद आहे तसं. म्हणजे मी पहिल्यांदाच म्हणलो की बाबा सगळ्यांच्याच म्हणजे म्हणजे ध्यानात येत नाही, पण त्यांनी तो सगळ्यांचा योग घडवून आणला.
म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांनी ही एक चांगली कल्पना आपल्या माध्यमातून राबवलेली आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, नक्कीच.
ठीक आहे सर. तर या ठिकाणी आपण आता मोरे सरांकडे जाऊ. तर मोरे सर, या ठिकाणी जो हा उपक्रम या ठिकाणी श्रीपाद ज्वेलर्सच्या माध्यमातून जे बोराडे मॅडम असतील किंवा कमलेश बोराडे सर असतील यांनी राबवलेला आहे, या ठिकाणी तुम्ही एक कस्टमर म्हणून किंवा त्यांचे जे या ठिकाणी या शॉपला सतत तुमची भेट असती, धावती भेट असते, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यांनी जो हा उपक्रम राबवला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता हे अमृत जल हे प्रयागराजवरून न्हावऱ्यामध्ये आपल्या श्रीपाद ज्वेलर्सचे मालक कमलेश शेठ बुऱ्हाडे यांनी आणलं. त्यांचं मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद. गेली मला वाटतं गेल्या वर्षी मला समजलं होतं की प्रयागराजला ह्या महाकुंभ मेळा आहे. आता माझी स्वतःची वैयक्तिक जाण्याची इच्छा होती, परंतु काही आर्थिक परिस्थितीमुळे म्हणा किंवा काही घरगुती कारणामुळे मला काही जाता नाही आलं.
बरोबर.
परंतु हा योगायोग कमलेश शेठ बोराडे यांनी मला शाही स्नानाचा आणून दिला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आणि हा योग आला. नमस्ते.
तर आज या ठिकाणी श्रीपाद ज्वेलर्स या उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जे जलकुंभ आणलेलं आहे महाकुंभ प्रयागराज या ठिकाणावरून, तर ते आणलं आणि खऱ्या अर्थानं तुम्ही ते वाटताय, तर ती संकल्पना खऱ्या अर्थानं तुम्हाला सुचली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही महाकुंभाला गेलेलो असताना आम्हाला ते अचानक सुचलं की आपण ग्राहकांना पण आपण त्याचा लाभ दिला पाहिजे, म्हणून आम्ही ते जलकुंभ ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचा पुरेपूर फायदा बंधू भगिनी आणि सर्व ग्राहक वर्गांनी घ्यावा अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करते. हे जल आपणाला आम्ही विनामूल्य देत आहोत, याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.